नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. इकडे आता सायली आणि अर्जुन दोघेही बाहेर निघालेले असतात, कारण त्यांना महिपतच्या घरी जाऊन त्या लॉकेटचा अर्धा तुकडा शोधायचा असतो. पण मात्र आता प्रियामध्ये आडवी येतेच. प्रिया सायलीला जाऊच देत नसते. ती कटकारस्थानं करून सायलीला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. सगळे आता जेवणाच्या टेबलवरती बसलेले असताना पूर्णाची, कल्पना, अर्जुन सगळेच तिथे असतात. मग आता इथे प्रिया लगेच आता मध्येच बोलू लागते, सायली ही चालली आहे फिरायला, मला जर कुठे बाहेर जायचं असतं तर सगळे अडवतात, सगळे असे वाटेल ते बोलतात, पण मात्र सायली बाहेर चालली आहे तर तिला कोणीही थांबवत नाही आहे. प्रिया अशी वाटेल ते नको नको ते बोलत असते, पण मात्र कल्पना, पूर्णाजी सगळे शांत असतात. पुढे कोणी काहीही बोलत नाही आणि प्रिया ही जी बोलत असते त्याच्याकडे कोणी लक्ष देखील देत नाही. पण मात्र सायली इथे प्रियाला बरोबर जशास तसं उत्तर देत म्हणते, प्रिया मी माझी घरातली सगळी कामं आटपून चालली आहे आणि मी माझ्या कामासाठी बाहेर चालली आहे, मी काय तुझ्यासारखी इकडे तिकडे हुंडाळायला नाही चालली आहे. आता हे ठसक्यात सायलीचं बोलणं प्रियाला बरोबर जड जातं. मग प्रिया लगेच आता शांत होते आणि कोणी काहीच बोलत नाही आहे हे पाहता प्रियाची तर बोलतीच बंद झालेली असते. अर्जुन मग सायलीला विचारतो की मिसेस सायली आवरलं ना तुमचं? सायली हो बोलते आणि ते दोघेही तिकडनं निघून जातात. पण मात्र आता इथे प्रियाला हे सर्व खूप जड गेलेलं असतं. प्रिया आता स्वतःशीच विचार करत म्हणते, सायली आणि अर्जुन दोघे एकत्र बाहेर गेलेत म्हटल्यानंतर याचा अर्थ नक्कीच ते कुठेतरी बाहेर गेले असतील. मलासुद्धा यांच्या मागे जावंच लागेल, यांचा पाठलाग करावाच लागेल. मग आता इकडे दुसरीकडे चैतन्य, सायली, अर्जुन हे सगळे एकत्र असतात. त्यांना आता लॉकेटचा तुकडा शोधण्यासाठी महिपतच्या घरी जायचं म्हटल्यानंतर असं तसं जाता येणार नाही, म्हणून अर्जुन आता साधूचा वेश घेतो आणि आता चैतन्य आणि सायलीच्या समोर आल्यानंतर त्यांनासुद्धा अर्जुन हे ओळखत नाही. मग पुढे आता चैतन्य एक्साइटमेंटमध्ये अर्जुनला म्हणतो की अर्जुन अरे तू खरंच ओळखत नाही आहेस, तू असा जरी त्यांच्या समोर गेलास ना तरीसुद्धा त्यांना काहीही कळणार नाही. सायली आणि अर्जुन हे सगळे रेडी होतात. मग सायली, अर्जुन, चैतन्य हे तिघेही महिपतच्या घरासमोर येतात. मग अर्जुन आता त्यांच्या दोघांना सांगतो की आपलं टार्गेट फक्त एवढंच आहे की महिपतच्या घरी जाऊन त्या लॉकेटचा अर्धा तुकडा शोधणं. चैतन्य आणि सायली हे दोघेही बरोबर अर्जुनला मदत करत असतात. मग अर्जुन इकडे साधूचा वेश घेऊन महिपतच्या घरामध्ये येतो, पण मात्र इथे झालेलं भलतंच काहीतरी असतं. महिपतच्या घरी श्राद्ध असतं, सगळेच तिथे कार्यक्रमामध्ये बसलेले असतात आणि प्रियासुद्धा श्राद्धासाठी तिथे आलेली असते. इथे अर्जुनसुद्धा घरामध्ये आलेला असतो.
प्रियाला तेवढ्यात एक फोन येतो. प्रिया फोनवरती बोलण्याच्या नादामध्ये असते, पण मात्र अर्जुन इथे आता प्रियाला पाहतो. अर्जुन आता साधूचा वेश घेऊन बरोबर घरामध्ये शिरलाय आणि ते पेंडंटचा अर्धा तुकडा तो शोधून काढणार म्हणजे काढणारच. मग आता अर्जुन नेमकं काय युक्ती करणार आणि अर्जुन नेमकं पेंडंटचा कसा तुकडा शोधणार? प्रियाची नजरसुद्धा अर्जुनवरती पडणार का? मग पुढे अर्जुनसुद्धा काय ॲक्शन घेणार? या सर्व ट्विस्ट आपल्याला पुढील भागामध्ये बघायचेच आहे. मग याच्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कळवा. Thank you.